आमें बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये एकवीसशे रुपये हजार एकशे रुपये एकवीसशे रुपये देण्याच आम्ही या ठिकाणी जाहीर करतो हो स्वतः साधारण उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमचं साधारण काय योजना आहे काय आमचं व्हिजन आहे काय आम्ही जाहीरनामा देऊ पाहतोय ज्याचा उल्लेख आताच देवेंद्रजींनी केलाय तुमचा आशीर्वाद हवाय खूप करायचा आहे पैसा कुठनं येणार हे आम्ही लिहिलेलं आहे पैसा कसा जाणार हे आम्ही लिहिलं आहे आमची एकही योजना अधिकार राजाचा आहे माझ्या रा शेतकऱ्याचा आहे अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्ज माफी आज तारीख आहे अठ्ठावीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा तीन कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही